नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, हसण्यामागचे आपले काय उद्देश असतात, का हसत राहा हे ताई सांगत असती, याबद्दल थोडीशी माहिती देते आणि आठवड्याचं राशीभविष्य तुम्हाला सांगते. काहीतरी दोन गोष्टी सांगाव्यात मधनाधनं, म्हणजे सगळ्यांच्या सगळ्या लक्षात राहतात, म्हणून दोन गोष्टी आधी सांगते आणि आपल्या राशी भविष्याला आपण सुरुवात करूया. राशी भविष्य हे शक्यतो नावरस नावावरनं बघावं, पण ज्यांना जन्मापासूनच नावरस नाव माहीत नाही, पण जे तुमचं चालू नाव आहे त्यावरनं केलं तरी चालतं. माझ्याकडं प्रत्येक ह्याचा तुम्हाला मी एंजल नंबर देत असते, उपाय देत असते. उपाय शक्यतो महादेवांचा देत असते, जिथं गरज पडते तिथंच पिंपळ नाही तर वडाचा तुम्हाला मी उपाय देत असते. त्यामुळे तो उपाय लगेच सोमवारी करून टाकत जा, म्हणजे आठवडाभर तुम्हाला त्याची चांगली फळं नक्कीच मिळतील. तर काय आयुष्यामध्ये जगण्यासाठी काय महत्त्वाचं आहे? श्रद्धा आणि सबुरी. दुसरी गोष्ट कष्ट. तर धीर धरा, काळजी करत जाऊ नका. प्रत्येक गोष्ट लगेच मिळाली पाहिजे असं कधी करू नका. धीर धरत जा थोडासा, देव सगळ्यांनाच देत असतो. दुःख लपवा, हसत राहा सतत. दुःख स्वतःपुरतीच ठेवा, अगर एखाद्या मैत्रिणीपुरती ठेवा, अगर एखाद्या आपण ज्याच्याशी आपल्या घरातल्या मेंबर बरोबर ठेवा सरळ. आपल्याला आपली जी दुःख आहेत ती घराच्या बाहेर जाऊ देऊ नका, मैत्रिणींच्या बाहेर जाऊ देऊ नका. मैत्रीण पण अशी असावी की ती पण ती स्वतःपर्यंत ठेवेल. त्याच वेळी दुःख लोकाला सांगा, नाहीतर लोक दुःख नुसतं ऐकतात आणि त्याच्यावर कमेंट्स करत बसतात आणि हसतात. त्यामुळं कधीही आपली दुःख अशी ओपनपणे कोणालाही सांगू नये, तर त्या आपल्याला हसतच राहतात. एकटं राहायला शिका, कारण आयुष्याच्या शेवटपर्यंत कोणीच कुणाच्या साथीला नसतं. मग ते आई वडील असू देत, आपली मुलं असू देत, अगर आपले पती असू देत. थोडासा वेळ तरी दिवसातला एकटं राहायला शिका, कोणावर अवलंबून राहू नका. तर त्यावेळी ज्यावेळी असं दुःख आपल्या नशिबाला येतं की आपल्याला एकटं राहावं लागतं, त्यावेळी सुद्धा आपल्या मनाची तयारी असते. त्यामुळे दिवसातला थोडा वेळ तरी एकटं काढायला शिका. घमंड आणि जळकेपणा या दोन गोष्टी जर तुमच्याजवळ असतील तर आयुष्यात उन्नती कधीच होत नाही. कारण घमंड करण्यामध्ये इतका वेळ निघून जातो की त्यामुळं काम होत नाही, आणि जळण्यामध्ये सुद्धा तेवढाच वेळ निघून जातो की काम होत नाही. त्यामुळे दुःख आणि जळकुटेपणा हे जर स्वभावामध्ये असतील तर संपूर्णपणे ह्याचा नायनाट करा. त्याचप्रमाणे वेळेची किंमत करा. तुमचा वेळ हा किमती आहे. आयुष्यातला आपल्या गेलेला एक मिनिट सुद्धा आपल्याला पुन्हा माघारी मिळणार नाहीये. देवानं जेवढे श्वास आपल्याला दिले तेवढे घ्यायचे आणि आपल्याला निघून जायचे. त्यामुळे आपला वेळ आपण कोणाला खर्च करतोय, कोणाला देतोय याकडं जास्त लक्ष द्या. काळजीपूर्वक आपला वेळ सुद्धा पैशासारखाच वाचवत जा, कारण ती वेळ आपल्याला परत येणार नाही. या फार मोलाचा सल्ला होता, ज्याला अर्थ कळेल ह्याच्यातला त्यांनी छान छान कमेंट करा.
चला बघूया आपण आता राशी भविष्य या आठवड्याचं काय सांगत आहे ते. त्याआधी सांगते तुम्हाला, रक्षाबंधन जवळ आलेलं आहे. 2 वर्षासाठी रक्षासूत्र तयार केलेलं आहे. 12च्या 12 राशींसाठी मी रक्षासूत्र तयार केलेलं आहे. 150 रुपये किंमत आहे, 40 रुपये कुरिअर चार्ज आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला आता मी इथंच दिलेली आहे. तर ज्यांना हवंय त्यांनी डायरेक्ट पे करा आणि तुमचं कुठल्या राशीचं हवंय ते आणि पत्ता, पिनकोड नंबर सर्व माहिती माझ्यावरती दिलेल्या व्हॉट्सअपला द्या. त्याचप्रमाणे व्हॉट्सअपचा हा नंबर सोडून दुसऱ्या कोणत्याही नंबरवर तुम्ही ऑर्डर केली, पैसे तुम्ही कोणत्याही नंबरवर पे करू शकता. ऑर्डर फक्त याच नंबरवर करायचे. इथंच केलेल्या ऑर्डर ग्राह्य धरल्या जातील, अन्यथा दुसऱ्या कोणत्याही फोनला केलेल्या ऑर्डर मी बघणार नाही आणि मी पैसे माघारी देणार नाही. तुम्ही याच नंबरवरती ऑर्डर करा, स्क्रीनशॉट, पैसे कोणत्याही फोनवर पाठवा, स्क्रीनशॉट याच नंबरवरती पाठवायचा आहे. आपली संपूर्ण माहिती ऑर्डर याच ह्याच्यावर पाठवायची आहे. शक्यतो हाय करत जाऊ नका. अगदीच तुम्हाला हायला मी वरती सध्या बघतच नाहीये, कारण मी तारखेप्रमाणे काम करते. व्यवस्थित ऑर्डर तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला, मेष रास काय म्हणत आहेत मेष राशीचे सितारे या आठवड्याला काय उपाय करायचा आहे, काय एंजल नंबर मिळणार आहे आपल्याला, ते आपण बघूया. तर मेष राशीला साडेसाती चालू असली तरी आर्थिक नुकसान होणार नाहीये. खर्च थोडेसे वाढलेले आहेत, त्या मानानं इन्कम कमी आहे, पण या आठवड्यापासून इन्कम वाढायला सुद्धा सुरुवात होईल आणि तुमचं जे ढासळलेलं बजेट आहे ते बजेट पुन्हा एकदा व्यवस्थितरित्या होईल. मन थोडंसं चिडचिड होईल, पण कोणाला काही बोलू नका, कारण साडेसाती मागं आहे. साडेसातीमध्ये फक्त आणि फक्त धरायचे आपल्याला ते शांतीला, काहीच रिॲक्ट व्हायचं नाही, म्हणजे काहीच होत नाही एवढं धरा. कुणाला नातेवाईकांना पैसा उधार देऊ नका, तो पैसा कधीच माघारी मिळणार नाही, हे गॅरंटी आहे. तर असं असेल तर तुम्ही द्या, नाहीतर या आठवड्यात कोणालाही पैसा द्यायच्या भानगडीत पडू नका. कोणाला जामीन राहू नका, मग ते कर्ज प्रकरणासाठी असो अजून कशासाठी असो, कोणालाही जामीन राहू नका. हे आहे तुमचं. त्याचप्रमाणे विद्यार्थी वर्गाला हा आठवडा चांगल्या प्रकारे जाईल, अभ्यासात मन लागेल आणि सगळा आठवडा व्यवस्थित जाऊ शकतो. व्यापारी लोकांना व्यवस्थित आहे, पती पत्नीसाठी सुद्धा हा आठवडा व्यवस्थित आहे, छान आहे. नंबर आहे तुमचा, एंजल नंबर आहे तुमचा 7 आणि 8. एंजल नंबर आहे तुमचा 7 आणि 8. आणि काय करायचं आहे, महादेवाच्या पिंडीवर तांदूळ व्हायचे आहेत. आता त्या दिवशी वेगळी शिवामूठ आहे, तर तांदूळ व्हायचे का ताई हे प्रश्न करत बसू नका, दोन्ही करा. पुढचा प्रश्न, पुढचा विषय, <laughs> पुढची रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीला पैसा मिळत राहील. जे तुम्ही कष्ट करत आहात त्याचा पैसा तुम्हाला मिळत राहील. पण पैसा मिळाला तर तो कुठं वापरावा याचा थोडासा कायमच विचार करत जा, कारण उधळेपणानं पैसा आपला कमी होतो. त्यामुळं त्या गोष्टी लक्षामध्ये ठेवा. कोणत्याही कुठंही भांडण चाललंय, दुसऱ्या ठिकाणी भांडण चाललंय, तिथं तोंड घालायला जाऊ नका, नाही तर ते सगळं भांडण तुमच्यावरच येईल आणि उगाचच मग त्या मन तुमचं दुःखी होईल किंवा कोर्ट केस, पोलीस कचेऱ्या वगैरे असल्या गोष्टी मागं लागू शकायची दाट शक्यता आहे. त्यामुळं फक्त आपल्या आरोग्यावर लक्ष देणं, वृषभ राशीनं पोटाचे आजार होऊ न देणं या पावसाळ्याच्या दिवसात. नॉनव्हेज खात असाल तर खाऊ नका, श्रावण महिना लागला नाही तर ते पोटाला पचणार नाही आणि पुढं जाऊन ॲडमिट होण्याची सुद्धा वेळ येऊ शकते. त्यामुळं सगळ्यात पहिलं आरोग्य जपा, वाणीवर कंट्रोल ठेवा, तर हा आठवडा तुमचा चांगला जाईल. विद्यार्थी वर्गाला हा आठवडा आपला आपला अभ्यासामध्ये मन लावण्यामध्ये घालवा. मन विचलित होत असेल तर थोडंसं मेडिटेशन करा, सरस्वती क्रिस्टलवरचे नंबर वाचा, सरस्वती क्रिस्टल वापरा, स्टुडंट ब्रेसलेट आहे आता ते वापरा, स्टुडंट राखी वापरा, म्हणजे थोडंसं मन तुमचं अभ्यासाकडं वळेल. तर तुम्हाला उपाय आहे वडाला गोड दूध घालायचं आहे आणि एंजल नंबर आहे तुमचा 2 आणि 3 हा एंजल नंबर आहे. तर चला आता पुढची रास आहे ओम साईराम, मिथुन रास आहे. तर मिथुन राशीला या आठवड्यामध्ये पाहुणे घरी येऊ शकतात, त्यामुळे थोडासा खर्च वाढू शकतो आणि त्या खर्चाचा हा पुढच्या महिन्यापर्यंत लोड तुम्हाला राहू शकतो. पण पाहुणे येणार, कुठेतरी खर्च होणार, या गोष्टी होणार आहेत, त्या आपण टाळू शकत नाही. पैसा कमी पडल्यामुळे थोडीशी चिडचिड होईल. का आपल्याला काळजी घ्यायची आहे ती या आठवड्यांमध्ये आपल्या पायांची. पाय मुरगळू शकतो, पाय दुखू शकतो, पाय फ्रॅक्चर होऊ शकतो, असं काहीतरी दुखणी पायाच्या मागं लागू शकतात. त्यामुळे आपल्या पायांची काळजी, चढणं, उतरणं, घसरणं या सगळ्या गोष्टीमध्ये आपली काळजी आपण घ्यायची आहे. शक्यतो वृद्ध लोक आणि लहान मुलं यांना थोडासा जास्त त्रास या आठवड्यामध्ये या गोष्टीचा होईल, पण काळजी घ्या. नंबर आहे तुमचा 9 आणि 2 हे तुमचे एंजल नंबर आहेत. तर तुम्हाला उपाय काय करायचा आहे तर कच्चे दूध आणि तांदूळ हे महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला काय करायचं आहे हे आता आपण बघूया. कर्क राशीला बरेच दिवस कोणाकडनं, मी पहिल्यापासून सांगते की कर्क राशीनं आपली पत्नी, आपली बहीण, आपली आई, आत्या, मावशी या लोकांशी खूप चांगलं राहावं आणि त्यांना काही ना काहीतरी गिफ्ट देत राहावं. त्याच वेळी मिथुन राशीच्या आयुष्यामध्ये उन्नती होऊ शकते, कारण स्त्री ही त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे तुम्हाला ऑफिसमध्ये असो, व्यवसायात असो, प्रत्येक स्त्रीशी ही व्यवस्थित वागणूक ठेवा, म्हणजे तुमच्या कामामध्ये लवकर लवकर तुम्हाला यशप्राप्ती होईल.
या आठवड्याला तुम्हाला कामं भरपूर राहतील, त्यामुळं तुम्ही बिझी राहाल. काम जास्त केल्यामुळं तुम्हाला स्ट्रेस येऊ शकतो, चिडचिड होऊ शकते, पण ती स्वतःपुरती मर्यादित ठेवा. कामावरचं कामावर ठेवा, घरचं घरी ठेवा. त्याचवेळी तुमच्या मनाला शांती मिळू शकते, नाहीतर मन तुमचं त्रास देऊ शकतं तुम्हाला, डिप्रेशन देऊ शकतं तुम्हाला. त्यामुळं या गोष्टींकडं कमी लक्ष द्या. कामाचं ऑफिसची कामं ऑफिसला ठेवा, घरची कामं घरी ठेवा. पती पत्नीमध्ये व्यवस्थित प्रेम राहील. विद्यार्थी वर्गांना मात्र चिडचिड होईल, अभ्यास होणार नाही, पण थोडंसं लक्ष देणं अभ्यासाकडे जास्त गरजेचं आहे. तुमचा एंजल नंबर आहे 2 आणि 8. आणि काय करायचं आहे तुम्हाला, तर तुम्हाला रोज रात्री झोपताना थोडंसं भांड्यामध्ये पाणी ठेवा, झाकून ठेवा आणि सकाळी उठल्या उठल्या ते पाणी कोणत्याही झाडाला घाला. कोणत्याही परिस्थितीत उठल्या उठल्या ते पाणी घालायचंच आहे, हे लक्षात ठेवा आठवडाभर. म्हणजे ज्या निगेटिव्ह ऊर्जा तुम्हाला त्रास देणार आहेत त्या त्रास देणार नाहीत. पुढची रास आहे सिंह रास. तर सिंह राशीला अडीचकी चालू आहे. तब्येतीची काळजी आपल्या जास्त प्रमाणात घ्या. ज्या काही लोकांना, ज्या काही प्रत्येकाला वेगळा वेगळा आजार असतो, तर आपल्या आपल्या आजाराची आपली आपण काळजी घ्या, नाहीतर ते आजार जर वाढले तर हा आठवडा पूर्णपणे काम बंद आणि दवाखाना चालू या गोष्टीकडे जाऊ शकतो, कारण साडेसातीतली अडीचकी तुमची चालू आहे. धंदा व्यापार चालू राहील, मानसिकता मात्र खराब राहील. म्हणून आपल्याला कोणाच्या भानगडीत पडायचं नाहीये. आपलं काम आपण करत राहायचंय आणि आपली तब्येत आपण जपत राहायचंय, हे सिंह राशीसाठी आत्ता जास्त महत्वाचं आहे. काम मिळेल, पैसा मिळेल, सगळं काही मिळेल, पण तब्येत परत मिळणार नाही. त्यामुळे थोडंसं जरी काही होत असेल किंवा मानसिकता तुमची खराब होत असेल तर मग तुम्ही आपल्या कामाकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे किंवा आपल्या तब्येतीकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. तुमचा एंजल नंबर आहे 7 आणि 8. आणि तुम्हाला काय करायचं आहे तर एक वाटीभर तांदूळ किंवा एक मुठभर तांदूळ हे सोमवारपासनं उशापाशी ठेवायचे आहेत. एक दिवस केलं तरी चालेल, 2-4 दिवस जमलं तर 2-4 दिवस केलं तरीही चालेल. म्हणजे ज्या काही निगेटिव्ह विचारामध्ये तुम्ही गुंतत आहात किंवा जी कामं होत नाही आहेत किंवा मनात सतत विचार चालू आहेत, ते आर्थिक संबंधातले असतील, आरोग्याचे असतील, प्रेमाचे असतील, अभ्यासाचे असतील, कोणते त्यांना कोणते विचार साडेसातीमध्ये डोक्यात चालूच असतात, तर छोटेसे एवढेसे तांदूळ झोपताना उशाखाली ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ते तांदूळ माशांना खायला घाला अथवा पिंपळाच्या झाडाखाली सोडा, म्हणजे छोटे कीटक त्याला खाऊन जातील आणि तुमच्यावर जी साडेसातीची जास्त जोरदार चाल होते किंवा कामं होत नाहीयेत, पैसा टिकत नाहीये, या ज्या गोष्टी होतात त्या होणार नाहीत या आठवड्यामध्ये. ओम साईराम. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीच्या लोकांचं मन आता अध्यात्माकडे वळायला लागेल. त्यांना हेच वाटेल की आपल्याकडे आता आपल्याला आता देवसेवा केली पाहिजे, अध्यात्म मार्गाला गेलं पाहिजे, हरिनाम केलं पाहिजे, या प्रकारचे विचार मनात येतील. ह्यातली काही लोक त्या विचारावर खरी उतरतील, काही लोक नुसतीच मनात येतील आणि सोडून देतील, हे सुद्धा घडू शकतं. त्याचप्रमाणे मुलांकडून तुम्हाला शुभ वार्ता कळू शकते. तीर्थस्थानी जाऊन येण्याचे सुद्धा योग या श्रावण महिन्यातल्या या पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्याकडं आहे. पती पत्नीमध्ये उत्तम प्रकारे प्रेम राहील, आरोग्य चांगलं राहील, विद्यार्थी वर्गाचं अभ्यासात लक्ष व्यवस्थित राहील. कन्या राशीनं रक्षासूत्र जे राशी रक्षासूत्र केलंय ते सोडू नका. दिवस चांगले तर चांगलेच पुढे ठेवायचे असतील तर तुम्हाला रक्षासूत्र अतिशय गरजेचं आहे. तुमचा एंजल नंबर आहे 4 आणि 3. आणि काय करायचं आहे तुम्हाला तर महादेवाच्या पिंडींवर सोमवारी कच्च्या गाईच्या दुधाचा अभिषेक करायचा आहे. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला प्रॉपर्टी खरेदी विक्री करायचे दोन्ही योग आहेत. जर तुम्हाला काही करायचं असेल तर तुम्ही या आठवड्यामध्ये त्याची सुरुवात करू शकता. शेअर मार्केटवाले जर तुम्ही असाल तर तुम्हालाही यावेळी तुमची प्रगती होऊ शकते, तुम्हाला जे हवं ते मिळू शकतं. असे सगळे तुमचे त्याबरोबरचे तुमचे आहेत. हा आठवडाभर तुम्हाला चांगला जाणार आहे. कोणत्याही व्यवसायामध्ये नुकसान होणार नाही. फक्त उघडा डोळे पहा नीट एवढंच करा आणि नंतर त्यानंतर तुम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये पैसे गुंतवा. तूळ राशीनं सुद्धा साडेसाती नाहीये, काही नाहीये, पण आपलं आयुष्य हे चांगलं जावं यासाठी तुम्ही ह्याचं राशीची राखी ही वापरणं, रक्षासूत्र राशीचं वापरणं अतिशय गरजेचं आहे. तुमचा एंजल नंबर आहे 4 आणि 7. आणि काय करायचं आहे तर सोमवारच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर थोडीशी हरभऱ्याची डाळ अर्पण करायची आहे, एक चमचाभर, म्हणजे गुरुचं बळ तुम्हाला जे कमी आहे तेही लाभेल आणि तुम्हाला आणखीन प्रगती तुमच्या याच्यामध्ये होईल. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीला जीवनसाथी बरोबर वादविवाद होण्याची होऊ शकतात, म्हणजे वादविवाद होऊ शकतात. त्याचबरोबर मनाची घालमेल किंवा जीवाची तालमेल जे आपण म्हणतो ना, असं काहीतरी प्रकार तुम्हाला होईल ना. मन तुमच्या जवळ आहे ना तन तुमच्या जवळ आहे ना धन तुमच्या जवळ आहे, अशी स्वतःच्या मनाची निगेटिव्ह दिशा तुम्ही घ्याल असं काहीच नाहीये. पण मनामध्ये एवढी निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होईल की तुम्हाला सारखं या सगळ्या पद्धती वाटू शकतात, पण हे काहीच नाहीये, तात्पुरतं आहे. कर्म आणि कष्ट चांगली करा, सगळं व्यवस्थित होईल. हेच ह्याच्यावर तुम्हाला सगळ्यात मोठं बाकीत आहे.
कामावर लक्ष द्या, कामाचं काम कामात करा, घरी आल्यावर तोच राग काढू नका, तर काम पण टिकेल आणि घर पण टिकेल आणि त्यामुळं आपलं मन पण शांत होईल. मेडिटेशन करा, आवडत्या देवाचं दर्शन घ्या, थोडंसं फिरून या, म्हणजे वृश्चिक राशीला जो ताण आलेला आहे तो कुठंतरी बाहेर पडेल. बाहेरच्या भांडणांमध्ये शिरू नका, कोणाशी भांडण्याच्या उद्देशानं भांडू नका. पुढच्यानं जरी भांडलं तरी आपलं तोंड गप्प ठेवा, त्याच्यावर रिॲक्टच होऊ नका. पुढचा भांडायचा बंद होईल आणि आपण आपला तुमचं आयुष्य तुम्हाला पुढं जाईल. तुमचा एंजल नंबर आहे 7 आणि 8. तुम्हाला करायचं काय आहे तर सोमवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला पांढरे तीळ आणि साखर हे दोन्ही एकत्र करून पिंपळाच्या झाडाखाली नेऊन छोट्या लहान कीटकांना द्यायचं आहे. पिंपळाला पाणी घालायचे, हात लावून नमस्कार करून जे आहे ते 11 प्रदक्षिणा वगैरे जे नेहमी सांगते मी ते सगळे उपाय करायचे आहेत. पुढची रास आहे धनुरास. तर धनुराशीला आताचा अडीचकी आहे, पण तरी पण त्यांची कर्म ज्यांची चांगली त्यांना चांगले दिवस यायला सुरुवात होईल. जवळ चार पैसे राहायला सुरुवात होईल, कर्ज लवकर लवकर फिटायला सुरुवात होईल, विवाह नसतील त्यांचे विवाह जुळायला सुरुवात होईल. गुरुचं पाठबळ त्यांच्या मागं आहे साडेसातीमध्ये सुद्धा किंवा अडीचकीमध्ये सुद्धा. त्यामुळं आता हा जो पुढचा काळ आहे तो थोडासा चांगल्या रीतीनं जाऊ शकतो. पण अतिशय गरजेचं आहे तुम्हाला रक्षासूत्र कोणतं ना कोणतं, फिरोजा रक्षासूत्र तरी बांधा, नाहीतर तुमची राशीची रक्षासूत्र बनवले मी ते तरी हातामध्ये कायमस्वरूपी बांधा. रक्षासूत्र हे बहिणीनंच बांधलं पाहिजे का तर असं काही नाहीये. याच्यावर व्हिडिओ थोड्या वेळाने मी सारिका लाईफस्टाईलला याला छोटीशी आशाला करेल. तर कोणतीही शंका, आता चांगले दिवस आले तर दुसऱ्यासाठी झुरत बसणं, दुसऱ्याचे विचार करत बसणं या गोष्टीतनं बाहेर पडा. आपली कामं करा, आपलं घर आपलं हे एवढंच बघा, तर तुम्हाला यापुढचे दिवस हे चांगले येतील. चार पैसे पण जवळ राहतील, प्रेम पण जवळ राहील आणि सन्मान पण जवळ राहील. या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. मानसिकता बिघडणार नाही आणि तुम्ही व्यवस्थितरित्या याची फळं तुम्हाला चांगली चांगली मिळू शकतात. तुमचा एंजल नंबर आहे तो म्हणजे 8 आणि 1. आणि काय करायचं आहे, सोमवारच्या दिवशी महादेवाच्या पेंडीवर तुम्हाला साखर अर्पण करायची आहे, म्हणजे शुक्र मजबूत होईल आणि परिस्थिती सुधारायला तुम्हाला मदत होईल. पुढची रास आहे मकर रास. तर मकर राशीला धन मिळण्यास सुरुवात होईल. आता यापुढचे दिवस तुमचे चांगले आहेत, पण रक्षासूत्र हातामध्ये मकर राशीचं असणं अतिशय गरजेचं आहे. आपल्या आपल्याप्रमाणे बघा.
तर जी काही तुम्हाला साडेसातीमध्ये कोर्ट कचेऱ्या, पोलीस, अजून बँकेची काही कर्ज असं जे काही मागं लागलं असेल ते आता त्या सगळ्यातनं हळूहळू सुटका व्हायला तुमची सुरुवात होणार आहे. पण काय कराल, प्रत्येकाचं मन जिंकाल, गोड बोलाल, डोक्यावर बर्फ ठेवाल. पुढचं कितीही उद्रेकानं आपल्याशी भांडायला लागलं तरी सुद्धा आपण आपलं मन शांत ठेवणं, त्याला रिस्पॉन्स न देणं हेच योग्य आहे. ज्या ज्या राशींना साडेसाती आहे त्या सगळ्यांनी लक्षात ठेवा, तोंडच उघडायचं नाही. पुढचं काय करेल ते करू दे, बाकी सगळं आपल्याला आपली साडेसाती संपल्यावर बघायला येईल. पण नाही बोललात तर नाती तुटून जातील, नाही बोललात तर ती नाती 4-5 वर्षासाठी शांत राहतील आणि परत सगळं नीट होईल. तर त्यामुळं तोंडावर कंट्रोल ठेवणं हे अतिशय मकर राशीला जर नातेसंबंध टिकवायचे असतील तर हे गरजेचं आहे. पैशाची बाजू तुमची आता मजबूत व्हायला तयार होणार आहे. पती पत्नीमध्ये सुख राहील, लग्न ठरू शकतं, व्यापार धंदा चांगल्या प्रकारे चालू शकतो, सरकारी नोकरीचे सुद्धा योग तुम्हाला आहेत. एंजल नंबर तुमचा काय आहे तर 5 आणि 1 हा तुमचा एंजल नंबर आहे. करायचं काय आहे तर सोमवारच्या दिवशी महादेवाचा अभिषेक करायचा आहे आणि झेंडूची 5 पिवळी फुलं ही महादेवांना अर्पण करायची आहेत. चला पुढची रास आणि कुंभरास. तर कुंभराशीला सुद्धा आता शेवटची अडीचकी ही चांगल्या प्रकारे जाणार आहे. त्यामुळं आपला कर्म आणि आपली कष्ट, कर्माची फळं बघून झाली. शनी महाराजांनी 5 वर्ष जी काही तुमची वाईट कर्म होती त्याची फळं देऊन टाकली. आता वेळ आहे ती शनी महाराज तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्माची फळं देण्याची. तर तेच करायचं आहे. चांगली कर्म सोडू नका, देवाचं नामस्मरण सोडू नका, मन प्रसन्न कसं राहील याकडे लक्ष द्या. थोडासा खर्च स्वतःवर करायला सुद्धा शिका, त्याच वेळी जीवनाचा आनंद तुम्हाला घेता येईल. कारण साडेसाती अजून चालू आहे, 5 वर्ष खूप काही भोगलंय आणि आता कुठं हे 2 वर्ष आपल्याला नीट जायला सुरुवात झाली. तर जे काही करायला जमलं नसेल ते करायला करू शकता, कारण पैसा कुठं कमी पडणार नाही. जे कष्ट करेल त्या माणसाला कधीच कुठं पैसा कमी पडत नाही. आणि आपल्याकडे जेवढा पैसा आहे तेवढाच खर्च करायला शिका किंवा तेवढाच वापरायला शिका, कोणाची बरोबरी करू नका. तर तुम्हाला हा पैसा शेवटपर्यंत पुरेल आणि शनी महाराज जाता जाता तुम्हाला खूप छान छान गोष्टी देऊन मगच तुमची साडेसाती संपेल. काय करायचं आहे तुम्हाला, एंजल नंबर आहे तुमचा 2 आणि 2, दोन्ही वेळेला 2च नंबर तुम्हाला वापरायचा आहे. आणि काय करायचंय तर सोमवारच्या दिवशी तांदूळ आणि साखर एकत्र करून महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत, अभिषेक करायचा आहे आपल्याला. चला पुढची आणि शेवटची रास आहे मीन रास. तर मीन राशीला साडेसातीचा भन्नाट चालू आहे, पण आता त्यांना श्रावण महिना आहे, महादेवांचे जे भक्त आहेत मीन राशीवाले त्यांच्यासाठी थोडासा आहे 3-4 महिने चांगले जातील. का तर आपल्याला गुरुचं पाठबळ आहेच, त्याबरोबर आपल्याला शनी महाराज असले बरोबर तरी शनी महाराजांचे गुरु जे महादेव आहेत त्यांचा हा महिना चालू आहे. आणि मीन राशी जर महादेव भक्त असतील किंवा महादेवाची भक्ती करतील तर साडेसाती एक 2-3 महिन्यासाठी तरी सुद्धा कमी झाल्यासारखी तुम्हाला जाणवेल. पैसा कमी पडणार नाही, व्यापारात यश येईल, नोकरीमध्ये बरकत होईल. तर या गोष्टींकडे लक्ष द्या. तुम्हाला थोडंसं लोकांपासून लांब राहायला शिका. जी काही कॉन्टॅक्ट आहेत ती फोनवर करा. जेवढी जास्त लोकांच्या जवळ तुम्ही जाल तेवढी तुमची पावर पण कमी होईल आणि तेवढी भांडणं पण वाढतील. का तर साडेसातीमध्ये ना पुढचा एक शब्द बोलला तर आपण 10 शब्द बोलायला तयार असतो, आपण तयार नसतो. शनी महाराज तयार असतात आपल्याला चिडवायला, बोल किती बोलतोयस तेवढं, म्हणजे ती कर्म वाईट करून तुला परत कर्माची फळं मी देतो, असं शनी महाराजांचं म्हणणं असतं. त्यामुळं साडेसातीमधल्या सगळ्या राशींनी शांत राहणे हा एकमेव उपाय आहे, तेच मीन राशीला सुद्धा आहे. तर आपल्या तब्येतीवर लक्ष द्या, तब्येत फार महत्त्वाची आहे मीन राशीला. पावलं, डोळे, पोट, हात या सगळ्या गोष्टी त्यांच्या कमकुवत असल्यासारख्या वाटतील. या साडेसातीमध्ये निघायचं असेल आपल्याला व्यवस्थित जिवंतपणे तर आपल्या तब्येतीवर लक्ष द्या, बाकी कोणावरही लक्ष देऊ नका. साडेसाती संपल्यावर बाकी सगळ्यांकडे लक्ष देता येईल, तोपर्यंत काहीही लक्ष देऊ नका. काय करायचं आहे आपल्याला तर सोमवारच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर काळे तीळ आणि पाणी याचा अभिषेक करायचा आहे. आठवड्यातला तो एकच दिवस, तर तुम्हाला राहिलेली साडेसाती सुद्धा उत्तम प्रकारे जाईल. आता शेवटपर्यंत कोणी व्हिडिओ ऐकला असता तर नीट ऐका की राशीची रक्षासूत्र ही जी आपण बनवलेली आहे ती प्रत्येक राशीनं वापराचं वापरा. अगदी थोडीशी त्याची किंमत आहे 150 रुपये आणि 40 रुपये कुरिअर चार्ज. वरती दिलेल्या, फक्त वरती दिलेल्या नंबरवर पैसे तुमच्याकडे जो नंबर असेल त्याच्यावर पे करा, पण ऑर्डर फक्त वरती दिलेल्या नंबरवरतीच करायचे, त्यांचीच ऑर्डर घेतली जाईल. तिथं ऑर्डर करा, आपले पैशाचा स्क्रीनशॉट, आपल्याला कोणत्या रास हवी आहे तो स्क्रीनशॉट आणि त्याचबरोबर खाली आपली संपूर्ण माहिती हे व्यवस्थित द्या. तर जास्तीत जास्त जणांनी रक्षासूत्र वापरा. रक्षासूत्रावर तुम्हाला 2 वर्षाची रेकी मिळत आहे, साध्या रक्षासूत्रामध्ये आहे अशा, त्यामुळे तुम्ही परत परत होऊन सुद्धा ते वापरू शकता. मग ज्यांची परिस्थिती नाही आहे त्यांनी जरूर रक्षासूत्र घ्या, परिस्थिती आहे त्यांनी सुद्धा रक्षासूत्र घ्या, हे माझी कळकळीची विनंती आहे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.